आपला ताण काही सराव नाही.
म्हणून जर असा ना बाई ते khandesh king one या चॅनलला सबस्क्राईब करा.
समजलं का भाऊसन? खानदेश किंगले सबस्क्राईब करा आणि हसत राहा.
चला भाऊ, बट्टासनी भाडं काढी द्या. नाशिकनं भाडं शे तीन तीनशे रुपया, तीन तीनशे रुपया. दोनच जणपासाठी शेत, भाडं काढी द्या भाऊ पहिली.
अरे दी राहणार ना भाडं, मग काय पैसे चालूत का? नाशिक नका भाडं दिसत ना तुले.
हा भाऊ, मी पण तुमले भाडं देत दिसू तीनशे रुपये. नाशिकले भाडं नका, नाशिक नका भाडं देत दिसू होता मी.
बरं भाऊ, मला काही हरकत नाही, तवे द्या. आता तुम्ही आरामशीर बसल्या गाडीमा एसी लायची शे, मस्त झोपा. नाशिक नका मी तुम्हाला उठाडस.
राम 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 राम.
राम राम.
मग कसं चालू शे?
मस्त चालू शे, मस्त.
मग कुठे चाललात? सुरत?
मी कशाला सुरत जाऊ?
<laughs> मला वाटलं की सुरत जाय राहणार तुम्ही.
अरे यार, आपली आहे टॅक्सी नाशिक जा रही, मग सुरत मी कशा जासू?
सुरत मी कशा जासू? मग जा ट्रेनवर.
अरे दादा, आपली वयक शे का? मी टॅक्सीमा बटेल शे, ते ट्रेन मा का बजाऊ मी?
मला वाटतं सुरत जाय राहणार तुम्ही.
अरे भाऊ, आई टॅक्सी जेती नाशिक जा रही नी.
हा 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 नाशिक जाय. बाई पहिल्यांदा टॅक्सी बसत देखील राहणार. हो नक्की लाल डब्बा मत जासे कायम.
कोणले बोल रहा ना तुम्ही? मी कायम टॅक्सीमा फिरस, मला काय सांगू नका तुम्ही लाल डब्बा नूल डब्बा.
बाई असे चालू ना यान गंध दहा बारा गाड्या शेतीस.
अरे भाऊ, आपली काय वयक शे का? कशाला तुम्ही मला आडा आडा बोल रहा
या कधी लोक फिरतात नाही असं अशीच रास.
साला कोण पैसे काय माहिती, कटकट करा ना.
मग बाकी काय?
काय नाही, मस्त.
नाशिकला काय पान खावायला चालणार का?
पण मी नाशिकले पान खायला जातस का लोके?
नाही, मला वाटतं पान बिन खावायला जायला नव्हते, जेवण म्हणजे पान खावायला जायला नव्हते.
अरे यार, काय बोल रहा तू? गुच्छ ना.
दहा रुपयाचं पान बी असणार काही लेवात नाही, ते पान खावायला बी असणे ऐकत नाही.
अरे मी पान खाऊ शकस, तू असं काय बोल रहा ना?
मग मी तेच सांगू ना, पान खावास का तू तर राग येईल ना. पान खास ना तू, पान आवडस ना तुले.
अरे भाऊ, पण मी काय नाशिकले पान खावायला जासू का? मला काम आहे, म्हणून ऑफिस ना काम शेत ते.
ऑफिसचं काम आहे, हे कोण विचारावे? रिकामचोट फिरस होईल ना, ऑफिसनं काम शे म्हणे.
साल बोलायला नको यांसंगे.
मग तुम्हाला गाव कोणतं शे?
हम्म.
हम्म अशी गावून नाव शे. अरे मी विचार तुम्ही कोठे राहतस?
दादा मी धुळाले रास.
हा तेच सांगी राहिलो, गप्पा मारो टाइमपास होई जास. तीन तासा प्रवास आहे आपला, त्यामुळे तुम्ही विचारलं तुम्ही कुठे राहतस?
हा भाऊ सांगा ना, मी मी धुळाले रास. आणि तुम्ही कुठे राहतस?
मी मी म्हणा घरमा रास भाऊ, आमनं मोठं घर शे.
अरे येडा बठ्ठाच गरमा राहतस.
अरे खरंच म्हणा खूप मोठं घर शे, मोठं घर शे म्हणा, मी घरमा रास. तुला काय वाटलं मी टॅक्सीवर रास?
अरे बाबा मी बोललो का तू टॅक्सी मारास अशी?
अरे पण मी टॅक्सी मा कशाला असू, म्हणे बायको म्हणा पोरे टॅक्सी मा कशा राहतील?
अरे पण मी सांगत नाही ना तू टॅक्सी मारास अशी.
हा मी ते सांग, मी टॅक्सी मा राहत नाही, मप्पान मोठं घर शे.
यांसगळे बोलाणार नाही आता.
मग बाकी कशी चालू आहे?
चांगलं चालूच आहे.
मग जेवण पाहिजे का?
हा जेवण करू ना मी.
थंडवाशी करते खाई ना होई. अहो काय माणसं नाही हॉटेल मा खाई.
तू मला काय सांगणार ना कुठे खाधं आहे काय खाधं अशी?
अरे मी जेव्हा बाहेर निघस तवे फक्त हॉटेल माच खास, मी अजिबात पैसाच नाही विचार करत नाही.
चांगली गोष्ट आहे बाबा.
चांगली गोष्ट नाही प्रश्न, माले बाहेर फाईव्ह स्टार हॉटेल शिवाय चालत नाही.
बरं बाबा.
तुम्ही एकदा बी येणार का बाहेर? एखाद डाव खायला बाहेर.
हम्म
कमीत कमी कचोरी बिचोरी नाश्ता बिस्ता तरी बाहेर खावायला पाहिजे.
हम्म.
असं तुटेल दिसणार नाही पण पैसा फद्या नाही होणार.
ए भाऊ तू बाहेर खास घर नाही घेणार, मला काय बाहेर खार नाही जात.
बाहेर फुकट नाही भेटत भाऊ, पैसा द्यायला पडत हे बाहेर भेटस. तुला काय वाटलं फुकट खातस का आम्ही?
अरे दादा मी कुठे सांगस तू फुकट मा खात अशी?
मग तू का खा बाहेर खात नाही? अरे कचोरी ते खाय.
अरे यार तू मला प्रश्न आहे ना.
तुला प्रश्न जरी राहणार तरी बाहेर फिरवते खायला बाहेर. तुम्हाला पन्नास रुपया बी नाही.
अरे पन्नास रुपये मग तू जेवण कराय का बाहेर फाईव्ह स्टार हॉटेल मा? कधी निघेल काय तूच बाहेर निघेल नाही.
मी अरे तू पर्यटन नाशिक गेला ना, मी कायम फिरस नाशिक, सुरत, बंबई. आणि काय मला सांगणार तुम्ही नाशिक मग कुठे जाणार तुमले?
जाणशे कुठेतरी जाणशे.
कुठेतरी जाणे मग जीव देवाला जाणार ना, नाही काय सांगता येत नाही ना, कंगाल दिसणार ना, कडकी चालू आहे, जीव देवाला चालणार होई.
अरे यार तू कोणले कंगाल म्हण रे ना? मी इंजिनियर माणूस आहे.
मला काय कंगाल म्हण ना?
अरे तू इंजिनियर शे, मग एक कचोरी सुद्धा तू बाहेर खावा नाही खात नाही आणि तू कसा इंजिनियर उठता? मी तिथे का तुला दहा रुपया.
अरे पैसाचा प्रश्न नाही, मला बाहेरनं चालत नाही भाऊ. आता बोलू नको यार, मला ते ऑफिसला काम आहे, ते ऑफिसला टेन्शन आहे.
टेन्शन शे म्हणे, याला काय टेन्शन? बाहेर पैसा खर्च होऊन दुःख लागस. फुकटी गाडी मग येलो कोण पाहिजे तरी गाडी उडी.
अरे यार, पहिले डाव राहणार मी या गाडीमा.
तेच सांगणार नो, पहिले डास बसले होते मी ते कायम फिरस.
अरे तुला लोक नाही, मी पहिले डावी राहिलो. मी नेहमी लक्झरीवर फिरणारा माणूस आहे. मला पैसा काही सांगू नको तू, पण मी जरा टेन्शन मध्ये मन संगे काही बोलू नको तू.
अरे सांगा ना, राग आहे, कंजूस लोक राहतच नसता या. बाहेर चहा पियावणी अवकात नाही असते आणि सांगणार ना मला मोठा इंजिनियर शे म्हणे.
तुला काय करणं शे? चल मी तुला बिल भर देस.
जर खरा इंजिनियर असेल यावी गाडी थांबत आणि मला बिल भर मग.
मी कशाला भरू?
काही अशा रिकामचोट यस मग काय सांगा ना, खोटं बोललंस आणि इंजिनियर शे म्हणे.
ड्रायव्हर साहेब, गाडी थांबडा, गाडी थांबडा, मला उतरणं शे. तुला तीनशे रुपये द्या, पण हा माणूस संगे काही मला येणार नाही.
खोटी पण नाही काही असणार, अशीच बसायचं पाय पाय करत असे.
गाडी खरंच थांबवू का?
हा भाऊ, अहो माणूस मला काही अं, चांगला नाही वाटणार ना.
उतरी जाय, उतरी जाय भाऊ, तुम्ही म्हणजे बसन लायकी बी नाही शे.